250 किलोमीटर.
250 किलोमीटर. पण 250 किलोमीटर आल्यानंतर समाधान वाटलं?
हो, सगळ्या सुविधा प्रीमियम आहे, म्हणजे आपल्याला काहीच टेन्शन नाही. आल्यावर कॅरेट खाली करून घेतले जातात, सगळं मोबाईलवर येतं आपलं वजन वगैरे.
बर, तुम्हाला काय हात लागावा लागले, उचलून माल साईडला घेऊन जावा लागला?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तसं दुसऱ्या मार्केटला आहे.
दुसऱ्या मार्केटला करावं लागतं, पण इथं नाही तसं.
म्हणजे एक तुमच्या फळाला एकाही हात लागणार नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, इथं तुम्हाला मेहनत करावी लागणार नाही, कारण मेहनत तुम्ही 6 महिने केलेली आहे, परत इथे येऊन जर तुम्हाला मेहनत करावी लागत असेल तर मग आम्ही शेवट फक्त फायदा घ्यायलाच आहे का?
शेतकऱ्याला सुखाची झोप लागते इथं आल्यावर.
अरे वा वा वा.
बाहेर काय होतं, माल काढायला शेतकऱ्याची परेशानी होती, परत इथं आल्यावर मार्केटमध्ये परेशानी. तर ह्या मार्केटमध्ये शेतकऱ्याला सुखाची झोप लागते.
शेतकऱ्याला सुखाची झोप लागते हे महत्वाचं आहे.
आणि तुम्ही जे करू राहिले ते तुम्ही शेतकऱ्याचे दिवस आणू लागले. नाही तर आतापर्यंत शेतकऱ्याचे दिवस नाही, आतापर्यंत शेतकरी राजा झालाच नाही.
खरं म्हणजे कृषी प्रधान देश म्हणून वाटतंय.
पण तुमच्या मार्केटला आल्यावर असं वाटतं की शेतकरी जर टिपटॉप मध्ये राहतो इथं. बाकी काय विषय.
डिजिटल शेतकरी झाल्यानं वाटतंय.
डिजिटल शेतकरी हे दोन पॉईंट आहे.
हा, ठीक आहे.
शेतकऱ्याला सुखाची झोप लागायला लागली आणि इथला शेतकरी डिजिटल झालाय.
डिजिटल शेतकरी झालाय.
आज तो मोबाईलमध्ये पाहतो की शेटनी काय सांगितलेलं आहे आणि उद्याचा भविष्यकाळ आमच्यासाठी काय आहे हे असं कुणी सांगायला मोकळा नाही. प्रत्येक जण म्हणतो येऊ द्या माल, मी काय तयार आहे, पण मी सांगतो माल थांबा, माल काढू नका, थोडासा विरळा आणि आता पुढच्या भविष्य काळामध्ये आपले पैसे होणार आहे, कमी होणार आहे का जास्त होणार आहे हे वेळोवेळी आपण सांगितल्यामुळं आज शेतकऱ्याला सुखाची झोप लागते. आणि डिजिटल शेतकरी इथं होत असताना मार्केटमध्ये आल्याच्या नंतर आज हे तरुण मुलं आज शेतीकडे वळायला लागली आहेत. शेतकऱ्यांच्या मुलाला मुली देत नव्हती, पण ज्याच्याकडे आता डाळिंबाची बाग आहे ना,
सोयरीक जमली तुझ्या.
याची सुरीक जमली. हा बघा लग्नाचा आहे, जर तुमच्याकडे जर कोण असेल तर सांगा. गाव कुठलं?
कडे
तुपेवाडी पशी. तुपेवाडी आता महाराष्ट्रात फेमस नाही, देशात फेमस झालेली आहे. आणि त्याच वेळेस मी सांगितलं होतं तिथे मी बागेमध्ये नलवड्यांच्या मागच्या वर्षी त्यांचं ज्यांची मुलं शेती करतायत, डाळिंब करतायत, त्याला मुली द्यायला आता प्रमाण हे झालेलं आहे. किती एकर क्षेत्र आहे आपलं? 20 एकर. म्हणजे आता हे तर करोडपती शेत. हे करोडपती मुलगा आहे, कोण सोयरीक असेल तर सांगा. नाव काय आपलं?
गोविंद जाधव.
गोविंद जाधव. लग्नाचा आहे, मुलगी असेल तर सांगा. मग यावं लागेल ना, त्याच्यात विसरून जाऊ आपण लग्न करायचं. धन्यवाद. सुखाची झोप या शेतकऱ्याला लागणार आहे, तशा असंख्य शेतकऱ्यांना सुखाची झोप लागते. K. D. चौधरींच्या ज्या ज्या वेगवेगळ्या ठिकाणी आले तर असं पुणे असेल, इंदापूर असेल आणि नाशिक असेल, तर तुम्ही पण एकदा पाहायला या. हे मार्केट आपल्याला जवळ असेल तर इकडे या, नसेल तर पुण्याला या, नसेल तर इंदापूरला या. धन्यवाद.